नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. तूच चोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग टाकतो. तूच चोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग टाकतो. रंगवूनी रंगवी गुलाल फासतो. सांगते अजून मी तुला परोपरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. सांग श्याम सुंदरास काय झाले, रंग टाकल्या विना कुणान सोडले. सांग श्याम सुंदरास काय झाले, रंग टाकल्या विना कुणान सोडले. ज्यास त्यास रंग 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 लागले, एकटीच वाचशील काय तू तरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. त्या तिथे अनंग रंग रास रंगला, गोप गोपिकासवे मुकुंद दंगला. त्या तिथे अनंग रंग रास रंगला, गोप गोपिकासवे मुकुंद दंगला. तो पहा मृदंग मंदिरात वाजला, हाय वाजली फिरून तीच बासरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. धन्यवाद.